नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
महापालिकेने तो नैसर्गिक नाला केला खुला. मिरज सुधार समितीच्या तक्रारीची महापालिकेकडून दखल. डॉ. चंद्रपट्टणम हॉस्पिटलला 50 हजाराचा केला दंड. सांगली मिरज रस्त्यावर डॉ. चंद्रपट्टणम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इमारतीचे काम पूर्णत्वास येत आहे. या इमारतीचा दर्शनी भाग बांधताना चक्क नैसर्गिक नाला मुजवण्याचा प्रकार निदर्शनास येत आहे. ज्या ठिकाणी नैसर्गिक नाला आहे तेथे केवळ 1 फूट व्यासाचे सिमेंट पाईप टाकून नाला परस्पर मुजवले होते. याबाबत मिरज सुधार समितीने दिनांक 21/5/2025 रोजी महापालिका प्रशासनाकडे तक्रार करून हा नैसर्गिक नाला ओघळ खुला करण्याची मागणी केली होती. याची दखल घेत महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी हा नाला खुला करून संबंधित हॉस्पिटलला दंड करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मंगळवारी उपायुक्त स्मृती पाटील आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाने जेसीबीने नैसर्गिक नाला खुला करून नाल्यात C&Dचे भर टाकल्याबद्दल डॉ. चंद्रपट्टणम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून 50 हजाराचा दंड वसूल करण्यात आला आहे.
आज चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी C&D waste टाकून इथल्या नाल्यावर सुद्धा C&D बंदिस्त केलं होतं. त्या C&D waste टाकल्याबद्दल 50,000 रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरूम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की C&D waste हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते. त्यामुळे कुणीही C&D waste हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.